मी एका शाळेवर नोकरीला होतो तेव्हा शाळेवरची मावशी शाळा सुटल्यानंतर दहावीच्या वर्गात जाऊन खूप वेळ थांबायची. लक्ष देऊन ऐकल्यावर वर्गातून विचित्र आवाज यायचे. रोजच हे पाहून एके दिवशी मी हळूच जाऊन दहावीच्या वर्गात मावशीला डोकावून पाहिले तेव्हा तर माझ्या पायाखालची जागाच सरकली. कमरेपर्यंत तर तिच्या अंगावर काहीच नव्हतं. अचानक माझं लक्ष खाली गेलं. बापरे, एवढं मोठं पाहून मी खूप घाबरलो. दोन पायावर बसून ती. माझं नाव सुरेश. खूप शिक्षण करून देखील मला कुठेच नोकरी मिळाली नाही. त्यातच माझं वय 35 वर्ष झालं होतं. तरी देखील माझं अजून लग्न झालं नव्हतं. माझ्या शिक्षणासाठी माझ्या घरच्यांनी राहिलेली 1 एकर जमीन देखील विकून टाकली होती. आता माझे वडील एका मिस्त्रीकडे सेंटरिंग काम करत होते. मी B.Ed करून पुढील शिक्षण देखील घेतले होते, पण तरी देखील मोकार राहिलो होतो. मग मी वडापावचा व्यवसाय करायचा ठरवला, पण तेवढ्यात मला एक नोकरीचा कॉल आला. एका खाजगी शाळेवर मराठीचा शिक्षक म्हणून मला बोलावले होते. टेम्परवारी 15,000 रुपये पगारावर मराठी शिकवण्याचे काम मी स्वीकारले आणि त्या शाळेवर रुजू झालो. मग मी दररोज त्या खाजगी शाळेवर नोकरीसाठी जाऊ लागलो. नोकरी लागली म्हणून माझ्या घरच्यांनी मला लग्नासाठी मुलगी पाहायला सुरुवात केली. मुलीकडील पाहुणे घरी यायचे, जेवण करायचे आणि मी एका खाजगी शाळेवर नोकरी करतो म्हणलं की पाहुणे उठूनच पळून जात होते. शाळेवरून आल्यानंतर जेव्हा मी रात्री एकांतात बसायचो तेव्हा मला लवकर झोप देखील येत नव्हती, कारण माझं वय हळूहळू वाढत चाललं होतं. माझ्याबरोबर असणाऱ्या माझ्या मित्रांचे लग्न होऊन त्यांची मुलं 5वी 6वीला शिकत होती. माझ्याबरोबर 10वीला असणारी शकुंतला, तेव्हा तिचं लग्न झालं होतं आणि मागच्याच महिन्यात तिच्या मुलीचे देखील लग्न झाले आणि मी अजून बिगर लग्नाचा आहे. एके दिवशी मी गाडी पंक्चर झाल्यामुळे शाळेत चालतच निघालो होतो. तेव्हा आमच्या चाळीतील काही रिटायर झालेल्या लोकांचा घोळका सकाळी व्यायाम करून चालत आला होता. मी जवळ आलो की त्यांची काहीतरी चर्चा चालू होती, पण मला थोडं ऐकू आलं. त्यातील एक जण म्हणत होता की सुरेश तर एवढा मोठा झाला आहे तरी अजून त्याचं लग्न नाही, बहुतेक त्याला खालचा बांबू नसेल. मला हे ऐकून खूप वाईट वाटलं. मी सकाळी सकाळी चांगल्या मूडमध्ये शाळेला चाललो होतो. लोकांना तर एखादा माणूस आनंदी राहिलेला देखवत नाही. माझ्या डोक्यात हेच विचार फिरत होते. मी तसाच सही करण्यासाठी ऑफिसमध्ये शिरलो तेव्हा अचानक माझी कोणाबरोबर तरी धडक झाली. काहीतरी मला खूप मऊ लागले. समोर पाहिले तेव्हा एक तरुण मुलगी होती. मी तर खूपच घाबरलो आणि सॉरी म्हणालो. तेव्हा ती हसली आणि जाऊ द्या म्हणाली. मग मी तिला म्हणालो की मी जरा घाई गडबडीत होतो. तेव्हा ती मला म्हणाली, ओके सुरेश सर, मी समजून घेते तुमचं. मग मी त्यांना म्हणालो की तुम्हाला माझं नाव कसं काय माहीत?
ती म्हणाली, माझं नाव सारिका आहे. मी इथे नवीनच शिक्षिका म्हणून रुजू झाले आहे. आजच माझा पहिला दिवस आहे. ती बोलत होती तेव्हा माझी नजर तिच्या चेहऱ्यावरच खेळत होती. ती दिसायला खूपच सुंदर होती. जेव्हा माझी नजर थोडी खाली गेली, माझं तर हृदय धडधड करू लागलं. तिची छाती खूप मोठी होती. सारिका तर मला पहिल्याच नजरेत आवडली. तिच्या गळ्यात लग्नाचं लायसन नव्हतं म्हणून मला जरा बरं वाटलं. दुपारच्या सुट्टीत सारिका माझ्याकडे एकटक पाहत होती. बहुतेक तिला माझ्या मनातलं समजलं असावं. थोड्या वेळाने ती माझ्याजवळ आली आणि मला शेक हँड केलं आणि म्हणाली की, सुरेश सर, माझ्याबरोबर मैत्री कराल? ती अशी बोलली तेव्हा माझ्या सर्व अंगात काटा फुटला होता. मीही तिला हो म्हणालो. तेव्हा तिने मला तिचा फोन नंबर दिला. आता कुठेतरी मला अंधारात एखादा दिवा लागावा असं वाटत होतं. कुठेतरी आता मला माझे लग्न होईल असं वाटू लागलं. वयाच्या 35 पर्यंत मी लग्नाला वाट पाहिली होती आणि मला देवाने याचं चांगलं फळ दिलं. सारिका खूपच गुबगुबीत आणि सुंदर मुलगी होती. पण मी अजून तिला लग्नाविषयी विचारलं नाही. फक्त आम्ही दोघं फोनवर बोलायचो आणि अधूनमधून मी तिला हॉटेलवर चहा पाजण्यासाठी घेऊन जात होतो. आता मला शाळेवर नोकरी करणे खूपच चांगलं वाटू लागलं. पूर्वी माझं मन शाळेत लागत नव्हतं, पण आता केव्हा लवकर आटोपून शाळेत जातोय असं झालं होतं. आमच्या शाळेवर एक पुरुष आणि एक बाई चपराशाचं काम करण्यासाठी कामाला ठेवलेले होते. आम्ही सर्वजण साफसफाई करण्यासाठी प्रत्येक महिन्याला वर्गणी करून त्यांना पैसे देत होतो. जेव्हापासून मी या खाजगी शाळेवर नोकरी करण्यासाठी आलो होतो तेव्हापासून ती कामाला ठेवलेली बाई म्हणजे तिचं नाव संगीता होतं. ती संगीता शाळा सुटल्यानंतर वर्ग खोल्या लावताना 10वीच्या वर्गातून लवकर बाहेर येतच नव्हती. शाळा सुटल्यानंतर ती दररोज अशीच करायची. खूप दिवसापासून मी याकडे दुर्लक्ष करत आलो होतो. दुसरा कोणी मास्तर याकडे लक्ष देत नव्हता. मी एक शिक्षक असल्यामुळे त्यांच्या कामात दखल देऊ शकत नव्हतो किंवा शाळा सुटल्यानंतर संगीताबाई 10वीच्या वर्गात एवढा वेळ काय करत आहे पाहू शकत नव्हतो. आधीच तर खूप प्रयत्न करून या खाजगी शाळेवर मला नोकरी मिळाली होती. त्यातच या शाळेवर आता मला सारिका देखील मिळाली होती. एवढा सगळा फायदा असल्यामुळे मी या गोष्टीत दखल देऊ शकत नव्हतो. पण मला संगीताबाईकडे बघितलं की काहीतरी विचित्र असल्यासारखं वाटायचं. असेच 2 महिने निघून गेले होते. माझं लक्ष सारखं संगीताबाईवर असायचं. एके दिवशी मी एकटक संगीताबाईकडे लक्ष देत होतो. तेव्हाच मला सारिकाने पाहिलं आणि तिला समजलं की मी संगीताकडे एकटक पाहत आहे.
त्या दिवसापासून सारिकाने मला बोलायचं कमी केलं ते मला समजलं होतं. पण मी आता सारिकाला कसं समजावून सांगू की संगीताबाईविषयी माझ्या मनात काही नाही. मी फक्त ती काय करते ते लक्ष देऊन पाहत होतो. हेडमास्तर साहेब तर कामात व्यस्त होते. इतर शिक्षक देखील आपापली शिकवणी घेऊन लगेच घरी पळायचे, कारण त्या सर्वांना माझ्यापेक्षा खूप जास्त पगार होता. म्हणून ते इकडे तिकडे कुठेच लक्ष देत नव्हते आणि आपली नोकरी आणि पगार यातच गुंग झालेले असायचे. एके दिवशी दुपारच्या सुट्टीत सारिका हॉटेलवर चहा पित होती. तेव्हा मी तिथे गेलो आणि बसलो. सारिकाने मला चहा सांगितला. मी चहा पिल्यानंतर सारिकाच्या मांडीवर हात ठेवला आणि म्हणालो की तुला वाटतं तसं नाही. तेव्हा सारिकाने एका हाताने माझा हात दूर ढकलून दिला आणि म्हणाली की मला माहिती आहे सगळे पुरुष सारखेच असतात. तुम्हाला फक्त आमच्या कपड्याच्या आतमधलं पाहिजे असतं. सुरेशराव, पोटभर बघ आता संगीताबाईला आणि पोट भरल्यावर माझ्याकडे या. असं बोलून रागाने सारिका हॉटेलमधून निघून शाळेत आली. मला तर काही कळत नव्हतं नेमकं काय करावं, त्या सारिकाला कसं समजावून सांगावं. खूप दिवसांनी कोणीतरी एक प्रेयसी सारिकाच्या रूपाने माझ्या आयुष्यात आली होती. मी तर तिलाच बायको बनवायचे स्वप्न पाहत होतो, पण तिला गैरसमज झाला होता. तो कसा दूर करावा हेच मला कळत नव्हतं. नंतर शाळा सुटल्यानंतर सारिका तशीच रागाने निघून गेली. मुले घरी जाऊपर्यंत मी शाळेतच थांबलो होतो. डोक्यात टेन्शन असल्यामुळे आधीच माझ्या मनात राग होता. संगीताबाई दहावीच्या रूममध्ये गेली तेव्हाच मी हळूहळू दहावीच्या रूमकडे जाऊ लागलो. मला बघायचं होतं की संगीताबाई दहावीच्या रूममध्ये 10 ते 15 मिनिटे का थांबते, ती नेमकं आतमध्ये काय करते. इतर रूममध्ये तर ती 2 ते 3 मिनिटांमध्ये खिडक्या बंद करून लावून घेते, पण दहावीच्या वर्गात नेमकं संगीताबाईचे एवढा वेळ काय काम असतं. मी हळूहळू दहावीच्या वर्गाजवळ गेलो तेव्हा मला आतमधून कोणीतरी एक बाई कणत असल्यासारखा आवाज आला. जसं काय कोणाला तरी काटा रुतला असावा असा तो आवाज होता. जसं काय काहीतरी घुसलं आहे. मी हळूहळू दहावीच्या रूमच्या दरवाजाजवळ आलो. तेवढ्यात आतमधून संगीताबाई बाहेर आली आणि तिने दरवाजा लावून घेतला. आमची नजरेला नजर झाली तेव्हा संगीताबाई माझ्याकडे जरा रागानेच पाहू लागली होती. मग मी तिला काहीच बोललो नाही आणि तसाच पुढे चाललो, जसं काय माझं दुसरं कोणतं काम होतं. मी तिला कळू दिलं नाही की मी तिला पाहण्यासाठी आलो होतो. मग तिचंही माझ्याकडे दुर्लक्ष झालं. तिला वाटलं की मला काहीतरी दुसरंच काम असावं. पण मी खूप घाबरलो होतो. मला वाटलं की आता काहीतरी म्हणते संगीता, पण तसं काही झालं नाही. ती वर्ग खोल्या बंद करून ऑफिसला कुलूप लावून घरी निघून गेली. मग मी विचार करू लागलो की नेमकं या वर्गातून तो विचित्र आवाज कुणाचा होता. संगीताबाई घरी गेल्यानंतर मी दहावीच्या वर्गाच्या दरवाजाला कान लावून ऐकण्याचा प्रयत्न केला, पण तेव्हा कसलाच आवाज आला नाही.
मी खिडकीच्या छिद्रातून देखील आतमधून पाहिले, पण आतमध्ये कोणीच नव्हतं. मला काहीतरी वेगळं जाणवलं. संगीताबाई विचित्र काहीतरी करत असल्यासारखं वाटलं, पण संगीता नेमकं काय करते ते मला समजलं नाही. मग अशीच काही दिवस निघून गेले. एके दिवशी शाळेत संस्थेचा कार्यक्रम होता. त्यामुळे कार्यक्रम झाल्यानंतर शाळा दुपारी सोडून दिली. सारिका मला बोलत नाही म्हणून मला तर खूपच राग आला होता. आता मला संगीता नेमकं काय करते हे पाहायचं होतं. मला माझं प्रेम वाचवायचं होतं. मला संगीता काय करते हे माझ्या सारिकाला पुराव्यासकट दाखवायचं होतं. त्या दिवशी मी सारिकाला म्हणालो की सारिका, तू थोड्या वेळ थांब, मला तुला काहीतरी दाखवायचं आहे. पण ती थांबली नाही. माझा हात झटकून परत रागाने निघून गेली. सारिकाचं नाक खूप लाल झालेलं होतं. मग मी हळूच शाळेच्या पाठीमागे गेलो. संगीताला वाटलं की शाळेतील सगळेजण आता घरी गेले आहेत म्हणून ती निवांत झाली. तिने बाकीच्या सर्व वर्गखोल्या बंद केल्या आणि संगीता दहावीच्या वर्गात शिरली. तेव्हा मी हळूहळू वर्गाकडे आलो. दहावीच्या वर्गाची खिडकी उघडीच होती. तेव्हा मी आतमध्ये डोकावून पाहिलं तेव्हा तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. संगीता दोन पायावर बसून खूप दुखल्यासारखा आवाज काढत होती. जेव्हा मी तिच्या खालच्या दोन्ही पायाकडे पाहिले तेव्हा ते मांड्यांपर्यंत निर्वस्त्र होते. एवढा मोठा मागचा भाग, बापरे, मी जीवनात पहिल्यांदाच पाहिला होता. बहुतेक तिने दोन्ही हातांनी वस्त्र वर केलं असावा, पण ती खाली काय करत आहे हे मला आडोशामुळे दिसत नव्हतं. तेवढ्यात मी माझ्या खिशातून माझा मोबाईल काढला. संगीताचा व्हिडिओ बनवू लागलो, कारण मला हे सर्व सारिकाला दाखवायचं होतं. सारिकाला माझ्याबद्दल गैरसमज झाला होता, तो दूर करायचा होता. म्हणून मी मोबाईलमध्ये संगीताचा तो व्हिडिओ बनवू लागलो. मला आधी शंका होती त्या वर्गामध्ये कोणीतरी पुरुष असावा आणि संगीता त्याच्याबरोबर रिलेशनमध्ये असेल, आणि तेच आता मला माझ्या डोळ्याने दिसत होतं. पण खाली कोण आहे हे मला दिसलं नाही. मला संगीताचा खूप राग आला. खाजगी शाळा असली म्हणून काय झालं, कोणी शाळेत असले घाणेरडे काम करेल का? मी राग राग आतमध्ये जाऊन तिला 2-3 कानाखाली देणार होतो, पण मी तसे केले नाही, कारण मला तिचा 100% पुरावा माझ्या मोबाईलमध्ये घ्यायचा होता. उद्या जर मी कुणाला संगीताविषयी काही म्हणालो असतो तर संगीता हे खोटं आहे अशी म्हणाली असती आणि तिच्यावरच सर्वांनी विश्वास ठेवला असता. मी खूप प्रयत्न केला खाली कोण आहे का हे बघण्याचा, पण जे तिच्या खाली होतं ते खूपच मोठं लांबलचक होतं. हे पाहून तर मी खूप घाबरलो आणि व्हिडिओ बंद करून तेथून पळ काढला. मला तर वाटत होतं की आता काय आतमधून ते कोणी आलं तर माझा जीव घेईल की काय, म्हणून मी लवकरच तेथून निघून गेलो. तेथून गेल्यानंतर रात्रभर माझ्या मनात भीतीच होती. मी आता ठरवलं होतं की जे मी माझ्या मोबाईलमध्ये घेतलं आहे ते शाळेच्या बॉसला दाखवणार. मला आता संगीताबाईचा खूप राग आला होता. तिने असं विचित्र वागायला नव्हतं पाहिजे.
जो व्हिडिओ मी सारिकाला दाखवणार होतो तोच मी दुसऱ्या दिवशी हेडमास्तरांना दाखवला. तेव्हा हे सर्व पाहून त्यांचे देखील डोळे लाल झाले. त्यांना तर खूपच राग आला. मग त्यांनी सर्व शिक्षकांना ऑफिसमध्ये बोलावून घेतलं. त्यानंतर त्या संगीताबाईला देखील ऑफिसमध्ये बोलावून घेतलं आणि संगीताबाईंच्या 2-3 कानाखाली दिल्या आणि माझा मोबाईलमधील व्हिडिओ तिला दाखवला. तो व्हिडिओ पाहून तर ती खूपच घाबरली आणि तिने हात जोडले आणि म्हणाली की मला माफ करा, मी यापुढे असं कधी करणार नाही. तेव्हा हेडमास्तर म्हणाले की तू तत्काळ ही शाळा सोडून निघून जा. खाजगी शाळा आहे म्हणून काय झालं, तुला धर्मशाळा वाटली की काय? ही गोष्ट जर लोकांना माहीत झाली तर आमच्या शाळेत ते मुलांना पाठवणार नाहीत. तुला माहीत आहे का, आम्ही मुलांकडून प्रत्येक वर्षी 1-1 लाख रुपये घेतो. जर हे सर्वांना कळालं तर आमची कमाई बंद होईल. आमच्या शाळेत कुणीही येणार नाही. पण संगीताबाई तसंच हात जोडून तिथे उभा राहिली आणि म्हणाली, माझं ऐकून घ्या, तुम्ही जो विचार करता तसं काही नाही. साहेब, मला गेल्या 6 महिन्यापासून अवघड जागेचा आजार आहे. त्यानंतर तिने हेडमास्तरांना साहेबांना दवाखान्याच्या चिठ्ठ्या दाखवल्या. संगीताबाई म्हणत होती ते खरं होतं. त्यानंतर संगीताबाई म्हणाली की मला अवघड जाग्यामध्ये दिवसातून 3 वेळा हे औषध लावावे लागते, म्हणून मी त्या रूममध्ये जाऊन असं करत होते. संगीताबाईने आपल्या पिशवीतून ते औषध लावायचं यंत्र दाखवलं. तिने ते यंत्र पिशवीतून काढताच मला धक्का बसला. तेच मला खिडकीतून दिसले होते. मी त्याला काहीतरी वेगळं समजलो होतो. मला तर ते एखाद्या पुरुषाचा असल्यासारखं वाटलं होतं. पण त्यानंतर हेडमास्तर साहेब म्हणाले की तुझं जरी खरं असलं तरी हे असं कृत्य वर्गात करणं चुकीचं आहे. तू नोकरी सोडून येथून निघून जा. ती खूप रडू लागली. मग सारिका मॅडम जागेवरून उठली आणि म्हणाली की साहेब, एवढी वेळेस संगीताबाईंना माफ करा, ती आजारी आहे. यापुढे ती चुकीच्या जागेवर असं वागणार नाही. सर्व शिक्षक म्हणाले, हो, एवढी वेळेस तिला माफ करा. मग साहेबांनीही तिला माफ केलं आणि म्हणाले की पुढे अशी चूक केली तर मी तुला काहीच बोलणार नाही आणि सरळ हाकलावून देईल. ऑफिसमध्ये तर खूप मोठा तमाशा झाला होता. मला वाटलं साहेब मला देखील काही बोलतील, पण ते मला काहीच म्हणाले नाहीत. ऑफिसमधून शिक्षक बाहेर निघून गेले. सारिका आणि मीच ऑफिसमध्ये होतो. तेव्हा सारिका माझ्याकडे एकटक बघू लागली आणि तिने मला माझ्याजवळ येऊन माझ्या ओठावर तिचे गुलाबी टेकवले. मी कधीच याची अपेक्षा केली नव्हती. आणि तेवढ्यात सारिका म्हणाली, सुरेश, मला तुम्ही खूप आवडतात, मला तुमच्याबरोबर लग्न करायचं आहे. सारिकाला समजलं होतं की मी एक चांगला पुरुष आहे. मी संगीताबाई बरोबर काही वाईट वागलो नव्हतो. हे समजल्यानंतर सारिकाला तिची चूक समजली होती. सारिकाने मला बेधडक प्रपोज केला होता. मी तिचा प्रपोज स्वीकारला आणि तिला लग्नासाठी होकार दिला.
त्यानंतर 8 दिवसातच सारिकाचं आणि माझं लग्न शाळेच्या ग्राउंडवरच लग्न झालं. मला माझी स्वप्नाची राणी भेटली. मला तर विश्वास देखील बसत नव्हता की एवढी सुंदर बायको मला भेटेल. संगीताबाई देखील आमच्या लग्नाला आली होती. मी संगीताबाईची माफी मागितली आणि म्हणालो की त्या दिवशी माझं चुकलं, मी तर काहीतरी वेगळं समजलं होतं, मी तुमच्यावर शंका घेतली होती. संगीताबाई, मला माफ करा. त्यांनी देखील मोठ्या मनाने मला माफ केलं. त्यानंतर 8 दिवसांची सुट्टी टाकून मी सारिकाबरोबर हनीमून साजरी करायला गोव्याला गेलो. मित्रांनो, कोणावरही गैरसमज बाळगण्याच्या आधी प्रत्येक गोष्टीचा विचार केला पाहिजे आणि नीट शहानिशा करूनच शेवटचा निर्णय घेतला पाहिजे. माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा आवडली का? आवडली तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.